मंडळाचे सर्व कार्यकर्ते त्याच्यामध्ये भाग घेऊन जिवंत देखावे दाखवण्याचं काम करतात. माझ्या मते महाराष्ट्रामध्ये किंवा आता मी बऱ्याच ठिकाणी फिरलो, पण मला असे काही जिवंत देखावे फारसे बघायला मिळाले नाही. परंतु इथं सातत्याने ही परंपरा या गावातील तरुण मंडळी असतील किंवा गावकरी असतील यांनी ती सातत्याने चालू ठेवली आहे. आणि यातून खऱ्या अर्थानं कृत्रिम देखावे तयार करण्यापेक्षा जिवंत देखावे तयार करून आपणही त्या प्रकारची भूमिका म्हणजे एक समजा एखाद्याने शंकराची भूमिका केली, शंकर महादेवाची भूमिका केली तर एक त्याला वेगळं हे वैशिष्ट्य प्राप्त होतं आणि तो त्या भूमिकेतून स्वतःला बघना बघतो किंवा एक चांगलं त्या मुळे आपली संस्कृती खऱ्या अर्थानं टिकून ठेवण्याचं काम हे गावातील सगळे मित्र गणेश उत्सवाचे जे मित्रमंडळ आहे ते करताय. मा नक्कीच त्यांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडे.
जानोरी गावामधील जिवंत देखाव्यांना खासदार भास्कर भगरे सर यांची सदिच्छा भेट.